नमस्कार, Sonali Cooks and Creates या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुक्या करदीचे आंबट, ते पण आगरी पद्धतीतील. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. मी दोन वाट्या सोललेल्या करदीच्या घेतलेल्या आहेत. ते पाण्यामध्ये सोक करत ठेवलेले आहेत दहा मिनटं, जेणेकरून त्या सॉफ्ट होतील. आणि त्याचा डोक्याकडील भाग आणि शेपटीकडील भाग मी काढलेला आहे आणि मध्ये पण छोटी छोटी त्याची पिसे असतात ती पण मी काढून ठेवलेली आहेत. तीन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. दोन बटाटी, दोन वांगी मी दो मध्यम आकाराचे कापून घेतलेले आहेत. टोमॅटो पण हाफ घेणार आहेत. कैरी घेतलेली आहे बारीक तुकडे करून एक, आणि कोथिंबीर आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. दोन मिरच्या आकार मध्यम आकाराच्या घेतलेल्या आहेत, दोन मिरच्या, दीड टेबलस्पून मीठ, एक टेबलस्पून गरम मसाला, तीन टेबलस्पून तिखट मसाला, एक टेबलस्पून हळद आणि मी लसूण ठेचून घेतलेला आहे ते पण भरपूर प्रमाणात. चला तर मग आता आपण तयारीला लागूया.
चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकत आहोत हिंग. लसूण आपण जास्त शिजून नाही द्यायचंय, थोडंसं लालसर झालं. आता आपण त्यामध्ये ॲड करूया कांदा. कांदा लवकर शिजण्याकरिता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकत आहोत. मीठ आपण दीड चमचा घेतलेला आहे. चांगला परतून घेऊया. आपण कोणत्याही प्रकारची फिश करत असो त्यामध्ये लसणाचं प्रमाण आपण नेहमी जास्त ठेवूया, जेणेकरून आपल्याला कुठल्याही फिशचा स्मेल येणार नाही. म्हणून मी माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये बघा तुम्ही ल-, फिशच्या रेसिपीमध्ये लसणाचं प्रमाण हे नेहमी जास्तच असतं.
बघू शकता कांदा आपला लालसर झालेला आहे. तर त्यामध्ये मी अर्धा टोमॅटो टाकत आहे, कारण की आपण कैरी घेतलेली आहे त्यामुळे जास्त टोमॅटो ॲड करायची गरज नाही. सर्व मसाले आपण चांगले परतून घेऊया कांद्यामध्ये. दोन मिनिटं आपण आता वाफेवर ठेवूया जोपर्यंत मसाल्यांना तेल सुटत नाही. दोन मिनिट झालेली आहे, आता आपण झाकण खोलून बघूया. तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. तर आपण वांग आणि बटाटा कैरी ॲड करूया. आता आपण कर्दी ॲड करूया. कर्दी चांगली पाण्यामध्ये नरम झालेली आहे. आता आपण सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. तर सर्व मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे. आता मंद आचेवर आपण दहा पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवूया वाफेला. पाच मिनिटांनी थोडं पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करूया आणि परत परतून घेऊया. दहा मिनिटं झालेली आहे, दहा पंधरा मिनिटं. आता आपण बटाट शिजलाय काय बघून घेऊया. वांग तर शिजलेलं आहे चांगल्या प्रकारे.
बटाटा आपला शिजलेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून ते सर्व करूया. करदीचं आंबट, सुक्या करदीचं आंबट आपलं तयार आहे. जर तुमच्याकडे कैरी अवेलेबल नसेल तर तुम्ही चिंच किंवा कोकमही टाकू शकता. आता आपण सर्व करूया.
मी सर्व केलेला आहे. मी भाकरी घेतलेली आहे. तुम्ही चपाती किंवा तांदळाची भाकरी घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की मला सांगा कशी लागली ते, आणि तुम्ही तुम्हीही नक्की तुमच्या घरी ट्राय करा.